थंडीचा कडाका वाढल्यामुळे माणसं तर थंडीपासून वाचू शकतात, परंतु जनावरांना वाचवण्यासाठी आम्ही असे प्रयत्न केलेला आहे. जाळी वगैरे बांधलेली आहे आणि त्यांच्या अंगावर गोणपाट वगैरे ते टाकून आणि रात्री परत मध्ये शेकोटीसारखं करून त्यांना ऊब देण्याचं काम करतो आहे. तरी त्याच्यामुळे थंडीच्या परिणामामुळे थोडं दुधात पण फरक पडलेला आहे.
आत्ता आपल्याकडे गारठा खूप वाढलेला आहे आणि या गारठ्याच्या अनुषंगाने आपल्याला आपल्याकडच्या मौल्यवान जनावरं जी आहेत, खास करून गाई म्हशी ज्या आहेत, यांची जी आपल्याला काळजी घ्यायची आहे, तर त्या काळजीच्या अनुषंगाने आपल्याला काही जे मुद्दे आहेत हे शेतकऱ्यांनी निश्चितच आपल्या पशुसंवर्धन विभागाच्या गाईडलाईन्सप्रमाणे त्याची काळजी घेणं आवश्यक आहे. तर यामध्ये प्रामुख्याने आपल्याला मोठ्या गुरांमध्ये जी काळजी घ्यायची आहे तर तो एक उबदारपणा त्यांना असावा, जेणेकरून दूध देणाऱ्या गायी किंवा म्हशी ज्या आहेत हे उबदारपणा जर व्यवस्थित जर टिकून राहिला तर त्यांची दूध देण्याची क्षमता पण त्याच्यामध्ये टिकून राहते. तर त्यासाठी अगदी थोडे थोडे छोट्या छोट्या स्वरूपातले फार खर्चिक असे पर्याय नाही आहेत. शक्यतोवर आपला गोठा जर असेल तर त्याची स्वच्छता ठेवून त्या गायींच्या किंवा म्हशींच्या अंगावर जर गोणपाटाचं असं जर टाकलं आपण आपल्याकडे उपलब्ध असणार तर त्याच्याने त्याला उबदारपणा हा येऊ शकतो. दुसरं, आपल्या गोठ्याची जी संरचना जी आहे तिथं उन्हाचा जो प्रकाश येत असेल, सकाळचं ऊन वगैरे जे येत असेल तर त्या दृष्टीने ते त्यांच्या अंगावर पडलं तर तसाही उबदारपणा त्यांना तो भेटू शकतो. आणि खास करून हे कोवळ्या उन्हात जर ते असल्यात तर त्याचा निश्चितच व्हिटॅमिन जे आहे ड, तर हे त्यांना मिळून दूध उत्पादनामध्ये त्याचा चांगला हा वाढ ही होऊ शकते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.